हाय मित्रांनो, नमस्कार. तर सध्या आपण आपल्या शेतकरी जोडे चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण शेतकरी जोडे, तर आपलं पहिलं चॅनल मित्रांनो चॅनल होता कष्ट हेच भांडवल. आणि विषय काय झाला की थोडासा काही प्रॉब्लेममुळे तो बंद पडला. मी काय अडचणी असतील या मित्रांनो, तर आपण परत नंतर चॅनल चालू केला शेतकरी जोडी. आता सध्या मित्रांनो आपण एका प्लॉटवरती आलेलो आहे. आपण म्हणजे स्वतः आपण ज्या प्लॉटवरती बारीक जातीने लक्ष देतो तो प्लॉट आहे मित्रांनो आपला. तर विषय काय झालेला आहे की आत्ता सध्या इतकं व्हायरल इन्फेक्शन वाढलेलं आहे. माझ्या मित्रासाठी मला एक सांगायचं आहे की आत्ता सध्या थोडंसं व्हायरसवरती ध्यान द्या. पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जेणेकरून होणार नाही ह्याची काळजी घ्या. कारण मित्रांनो खरंच इतकं तंग झालं आहे टकोरं. कारण 6 वर्षाला मित्रांनो शिमला मिरचीचं मी स्वतः काम करतोय आणि जबरदस्त असं मित्रांनो मी दरवर्षी प्लॉटमध्ये एक नंबर अग्रेसर असं काम करतो मी. पण मला एक शेतकरी मित्रांना सांगायचं आहे, जे कोणी नवीन शेतकरी असतील तर त्यांना मित्रांनो व्हायरस ही समजत नाही लवकर. कारण लहानपणी व्हायरस येतो, आपण त्याला औषध मारतो. बघा मी काय म्हणतो, औषध मारतो, ते झाड थोडं मोठं होतं, थोडंसं बरं दिसतं झाड आपल्याला. आता तुम्हाला दाखवतो मी, काही व्हायरसची झाड उपटलेली बघा. आता ह्या झाडावरती जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला वाटतंय का व्हायरस असेल? कारण शेतकरी माझा लाखामध्ये खर्च करतो, लाखामध्ये खर्च करून सुद्धा मित्रांनो त्यांना समजत नाही व्हायरस. ज्या टाईमला व्हायरस कसा समजायचा, ज्या टाईमला झाडाची पानं अशी उलटी होत्यात, उलटी म्हणजे ही पान जर असं मित्रांनो झालं समजा असं, तर समजायचं व्हायरस नको असा गुंडाळा होतो, दिसतोय का तुम्हाला? असा गुंडाळा झाला की समजायचं व्हायरसवरती झाड गेलेलं आहे. पटदिशी मित्रांनो झाड उपटायचं आणि त्या जागी नवीन झाड लावायचं. तर मित्रांनो ह्या अशा पद्धतीने व्हायरस. आणि तुम्हाला एक सांगतो मी, कुठेही जाऊ द्या, जगाच्या कोणत्याही पाठीवरती जाऊ द्या, व्हायरसला औषध नाही. आल्याला असेल ना तर त्याला औषध नाही, आणि जर असेल तर मी माझ्यापाशी आणून द्यावं, मी सर्व शेतकऱ्यांवर पोहोचवण्याचं काम करेन. तर वेगवेगळ्या कंपन्या मित्रांनो आपल्याबरोबर येत्या, त्या सांगतात की तुम्ही हे मारा, ते मारा, हे मारा, ते मारा, बरं चालतंय मारू आपण मित्रांनो. पण मला एक सांगायचं, जर व्हायरस आला ना तर कोणतंही औषध त्याला मारू नका. पटदिशी जायचं, तो प्लॉट उपटायचा मित्रांनो. जे कोण तुम्हाला रोप खरं वाटतो का, मी उपटून काढलं तर रोपं हो का दिसतंय तुम्हाला, व्हायरसची रोपं येते बघा. पटापटा जायचं रानामध्ये मित्रांनो, आपल्या घरची फॅमिली संग घ्यायची, झाडं काढायची आणि त्या जागी चांगलं झाड लावायचं काम करायचं. ह्याला औषध नाही व्हायरसला. 6वं वर्ष आहे माझं शिमलामध्ये काम करायचं. मला शेतकरी मित्रांना मी खरंच माझी तळतळीची एक विनंती आहे की कोणतंही काम करताना मित्रांनो, जर आता हे व्हायरस आहे मित्रांनो, ह्याच्यावरती कोणतं औषध मारा, अजिबातही रिझल्ट नाही आणि कुठल्याच औषधाचा अजून कोणता रिझल्ट भेटलेला नाही. तर मला एक तर मित्रांनो आता ही जो प्लॉट आहे ना मित्रांनो, तर ह्याची मला वाटतं 5 तारखेची लागवड आहे बघा गेल्या महिन्यातल्या. तर आता जवळजवळ एक महिना पूर्ण होत आलेला आहे. पण आता एवढा प्लॉट चांगला होता, मस्त मी कंटिन्यू लक्ष देतो या. मला अडचण म्हणजे काय विषय की यात व्हायरस येऊन द्यायचा नव्हता. पण विषय काय झाला की मित्रांनो व्हायरल इन्फेक्शन वाढलं. व्हायरल तुम्हाला तर माहिती आहे, नवीन नवीन आजार आहेत आपल्या माणसांना सुद्धा होते व्हायरल आजार. पांढरी माशीचा प्रादुर्भाव वाढला. एकतर ऊन पडत नव्हतं, 15, 20, 30 दिवस झालं मित्रांनो ऊनच नाही कसलं. आत्ता ऊन पडायला लागले, पावसाची वरून झिरमट, त्याच्यामुळे रोगराई वाढली, त्याच्यामुळे व्हायरसचं प्रमाण वाढलेलं आहे. बाकीचं काही अडचण नाही मित्रांनो. एक सांगायचं आहे, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच की व्हायरस इतका धोक्याचा झाला मित्रांनो की एवढं लाखामध्ये खर्च केलेला आहे. आता तुम्ही या इकडं, मी झाडच काढायचं काम चालू आहे आमचं. हो का, आता हे झाड ठेवून करायचं का रानामध्ये? तुम्ही माणसाला दना दना झाड उपटत चालाय. आत्ता संघर्ष अटळ आहे मित्रांनो, संघर्ष करायचा जबरदस्त, अजिबात माग हटायचा नाही. शेतकरी मित्रांनो मला सांगणं तुम्हाला, आता ही प्लॉट आपला मग दाट लागवड आहे, कारण एक झाड निघलं म्हणून काय अडचण नाही, पण ह्याच्यामुळे दुसऱ्या झाडाला अडचण येऊ नये, ह्या झाडामुळे दुसऱ्या झाडावरती व्हायरस येऊ नये, ह्यासाठी ही व्हायरस झाड काढायचं, लगेच नवीन झाड लावून टाकायचं. काही सुद्धा अडचण येत नाही मित्रांनो. ह्याच्यामध्ये प्लॉट तयार झाल्यासुद्धा कळत नाही. आता हे झाड उपटलं, हे तर झाड लावलं, ह्याची मिरची थोडंसं मित्रांनो इकडं झाड तयार झाल्यासुद्धा समजत नाही बघा. मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की ही व्हायरसचं झाड आहे बघा, तुमच्या लक्षात येते व्हायरस कुठला आहे बघा, दिसतंय का? जाग्यावरती दुमडा चालू झालं की उलटं पान झालं की समजायचं व्हायरस. हां, तर ह्याला काय करायचं, आपले ॲसिटमा प्राईम म्हणा, अजून उग्रवासी औषध तुमचं नीम तेल म्हणा, करंज तेल म्हणा, ह्याचं प्रमाण म्हणजे हे काय करायचं, प्रत्येक औषधामध्ये थोडं घ्यायचं, जेणेकरून ह्याच्यावरती अटॅक होऊ नये. आता आपण काय केलं की हाय प्लॉट चांगला, हाय प्लॉट चांगला म्हणून आपण काय घेतलं नाही, चालते जाऊ द्या, आपला संघर्ष अटळ आहे. आणि मित्रांनो कसं होतं की जी गोष्ट होणार आहे त्या गोष्टीला अजिबात थांबवता येत नाही, फक्त एवढंच काम करायचं, त्याच्यावरती काम करायचं. आता आलाय ना, चला पट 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 दिवशी उपटून काढा ही रोपं, त्या जागी चांगली रोपं लावायची, इथून पुढं काय काम करायचं. तर हो का मित्रांनो तुम्हाला दाखवायचं, हो का हे झाड जे दिसतंय ना, ह्याच्या जागी सुद्धा व्हायरसचं झाड होतं. मी हो का हे झाड उपटून परत नंतर लावलेलं दिसतंय का व्हायरस, आता एकदम टकाटक झाड झालेलं आहे. काय नाही अडचण मित्रांनो, काय होतं हे व्हायरली राहतं, ह्याच्यामध्ये थोडंसं नीम तेलाचं प्रमाण घ्या, आपलं टाटा माणिक घ्या, ॲसिटमा प्राईम घ्या आणि सेपेनप सुद्धा एकदम छान असं औषध आहे माशीवरती पांढऱ्या. तर ह्याचं थोडंसं अधूनमधून एक स्प्रे घ्या, थोडं कमी होऊन जाईल, काय अडचण नाही. आपल्या ह्याच्यामध्ये जास्त होतं, पण आता 100% जवळजवळ 99% म्हणजे 90% म्हणलं तरी चालतंय मित्रांनो की आता कमी झालेलं आहे. असंच मित्रांनो संघर्ष करायचा असतो आणि ही शेतकऱ्यांबद्दल ही खरंच मोलाची माहिती आहे. कारण मित्रांनो प्रॅक्टिकली मी कोणत्या बी कंपनीचा आपण साहेब नाही, कोणत्या कंपनीचा आपण जाहिरात बी करत नाही मित्रांनो, कारण आपण जे स्वतः केलं आहे ते दावायचा प्रयत्न करतोय. तर कसं वाटतं व्हिडिओ मित्रांनो, जर कोण आवडला असेल तर त्यांनी आपल्या सगळ्या शेतकरी मित्रांना मला एक सांगणे, जर आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर सर्वांनी आपला व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र शेतकरी जोडी तात्या बनसोडे.